साई सिटी इथं मुख्यमंत्री लाडकी योजनेचा शुभारंभ, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांची उपस्थिती. साई सिटीतील सभागृहासाठी माजी मंत्री योजना खोतकर यांनी पंधरा लाख रुपयांची घोषणा. जालना शहरातील साई सिटी इथं मुख्यमंत्री लाडके योजनेचा शुभारंभ माजी मंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेशदादा सुपारकर यांच्या हस्ते साई सिटी इथं संपन्न झाला. यावेळी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी महिलांसाठी अनेक योजना लागू केल्या आहेत. या योजनेचा लाभ प्रत्येक महिलेनं घ्यावा. बहीण लाडकी योजना बरोबर आता भाऊ लाडका योजना आलेला आहे. बारावी झालेल्या मुलांनी त्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक तेवीस जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजता साई सिटी इथं आयोजित कार्यक्रमात बोलताना सांगितलंय. यावेळी साई सिटीतील सभागृहासाठी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी पंधरा लाख रुपयांची घोषणा केल्याने साई सिटीतील नागरिकांनी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांचे कौतुक केलंय. यावेळी शिवसेनेचे उपशहरप्रमुख सुपारकर, सुभाष हिवाळे, सुमित पाटील, दादाराव थेटे, बाळू खरात, संगीता वाहेकर, अनिता कवडे, सुभाष कवडे, शांताबाई चव्हाण, लता हिवाळे, मीना खरात यांसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.